आज आपण बनवणार आहोत एकदम भन्नाट अशी चवीची अंडा बिर्याणी. एकदा जर तुम्ही बनवली ना तर पुन्हा पुन्हा हीच बिर्याणी बनवून खाल.
नमस्कार, मी सीमा, Maze smart kitchen तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंडा बिर्याणी. त्यासाठी बघा इथं मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यात आपण आता थोडं मीठ घालून घेऊया. इथं मी अर्धा चमचा मीठ घालत आहे. मीठ घातलं का नाही की अंड्यांना छान चव येते, त्याच्यामुळं अंडी उकडायला ठेवताना मीठ घालायचं आणि भांड्यावर झाकण बिलकुल ठेवायचं नाही आपण. आणि गॅसची फ्लेम आहे ना मीडियमच ठेवायची. गॅस जर एकदम फुल केला तर आणि झाकण ठेवलं तर सगळी अंडी तडतड वाजतात आणि फुटली जातात, त्याच्यामुळं आपल्याला झाकण ठेवायचं नाहीये. आता अंडी आपण उकडाय ठेवलेत, उकडून देऊया. आता अंडी बॉईल होत्यात तोपर्यंत आपण काय करूया, इथं मी बिर्याणी राईस घेतलेला आहे, तो आपण आता अर्ध्या तासासाठी भिजत ठेवूया. आता मी पहिल्यांदा हा धुवून घेते आणि मग तांदळाच्या वरपर्यंत पाणी घालून तांदूळ भिजत ठेवते. तांदूळ धुताना आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे त्याच्यावरचा हा पांढरा जो स्टार्च असतो ना तो सगळा निघून जातो. तर बघा आता इथं आपण तांदळात पाणी ओतून ठेवूया. असं तांदळाच्या वरपर्यंत पाणी मी ओतलेलं आहे. आता आपण हे अर्ध्या तासासाठी ठेवून देऊया, बाकीची तयारी करूया. बघा इथं अर्धा किलो अंडा बिर्याणीसाठी मी इथं 5 कांदे घेतलेले आहेत आणि एक टोमॅटो घेतले. आधी आपण कांदा चिरून घेऊया आणि तो फ्राय करून घेऊया. चिरताना आहे ना त्याचं हे पुढचं वरचा शेंडा आहे ना ते काढून टाकायचा, त्याच्यामुळे आहे ना कांद्याच्या व्यवस्थित पाकळ्या सुटतात. त्यासाठी आपल्याला आपण खालचा बुडका तर काढून टाकतो, हे वरचं पण काढून टाकायचं. आणि कांदा आपल्याला आता एकदम पातळ चिरायचा आहे. तर बघा बिर्याणीसाठी मी इथं हा कांदा चिरून घेतलेला आहे. आपल्याला निम्मा कांदा इथं सगळा तळून घ्यायचा आहे आणि निम्मा आपल्याला बिर्याणी बनवताना लागणार आहे. इथं मी 2 मोठी टोमॅटो घेतलेले आहेत, बारीकच चिरून घेतलेले, आणि एक मोठी मिरची घेतली, त्याचे 2 तुकडे केल्यात. इथं खलबत्त्यात मी लसूण अद्रकची पेस्ट केलेली आहे आणि कोथिंबीर आणि पुदिना दोन्ही एकत्र बारीक चिरून घेतलेले आहे. आता आपण पहिल्यांदा कांदा तळून घेऊया. तर कांदा तळताना काय करायचं, गॅस फुल करायचा, एकदम कडक तेलात आपण कांदा घालायचा आणि नंतर मग गॅस मीडियम करायचा आणि कांदा छान गोल्डन फ्राय असा करून घ्यायचा. आता तेल बघा छान कडक झालेलं आहे, आपण याच्यात कांदा घालून घेऊया आणि गॅस आता मी मीडियम करून घेते, म्हणजे कांदा छान गोल्डन फ्राय करून तळता येईल आपल्याला. आता आपण बघा कांदा छान गोल्डन फ्राय झालेला आहे. आता आपण कांदा काढून घेऊया. सगळं असं तेल नितळून नितळून काढायचं. आता आपण काय करूया, अंड्याला अशा उभ्या चिरा देऊन घेऊया. म्हणजे आपण अंडी आता थोडी फ्राय करून घेणार आहोत ना, त्याच्यात तिखट मीठ टाकून, म्हणजे ते तिखट मीठ सगळं याच्यात पण उतरल आणि अंडी चवीला खूप छान लागतील. बघा नुसते अशा उभ्या चिरा देऊन घ्यायच्यात आपल्या.
तर बघा आता आपण जी मगाशी कांदा फ्राय केलता ना त्यातच मी थोडं तेल ठेवलंय कडक आणि त्याच्यातच सगळी अंडी घालून घेते. आणि अंडी छान अशी हलवून घ्यायची आपल्याला, म्हणजे खाली चिकटणार वगैरे नाहीये. आता आपण याच्यात हळद घालून घेऊया थोडी, चवीसाठी थोडं मीठ घालूया आणि थोडी काश्मीरी मिर्च पावडर. आणि आता आपण हे छान हलवून घेऊया, जेणेकरून सगळा मसाला असा व्यवस्थित लागेल. आता बघा अंडी छान ही झालेली आहेत आपले तेलात एका मिठात. आता आपण अंडी काढून घेऊया. आता आपण बिर्याणी बनवायला सुरुवात करूया. आता याच्यात मी तेल घालून घेते. तेल अंदाजे मी 2 ते 3 पळ्या घेतलेला आहे. तर बघा खडे मसाल्यामध्ये मी आहे ना इथं 2 लवंगा घेतल्या, 2 मिरे घेतल्या, 1 चक्री फूल, 3 छोट्या विलायची, 2 मोठ्या विलायची आणि दालचिनीचे 2 तुकडे घेतल्यात आणि हे 3 तेजपत्ते घेतलेले आहेत. आता तेल थोडं गरम होऊन देऊया आणि त्याच्यात आपण हा गरम मसाला घालून घेऊया. तर तेल गरम झालेले आहे, आता आपण हे खडे मसाले घालूया. खडे मसाले थोड्या वेळ आपण तेलात छान परतून घेऊया. खडे मसाल्यांबरोबरच आपल्याला हे मिरचीचे 2 तुकडे पण घालून घ्यायचे, म्हणजे ते पण मसाल्यांबरोबर छान व्यवस्थित फ्राय होतील. आता मसाले बघा छान झालेले आहेत फ्राय. आता आपण याच्यात कांदा घालून घेऊया. आता कांदा छान परतून घेऊया आपण तेलात. आता आपण याच्यात ही लसूण अद्रकची पेस्ट घालून घेऊया. आधी जर लसूण अद्रकची पेस्ट घातली ना तर लसूण अद्रकची पेस्ट जळते आणि कांदा राहतो भाजायचा मग तसा, म्हणून आपल्याला कांदा घातला की थोड्या वेळाने घालून घ्यायची लसूण अद्रकची पेस्ट. आता आपण ह्या स्टेजला ह्याच्यात टोमॅटो घालून घेऊया. आता याच्यात आपण आहे ना अर्धा चमचा हळद घालूया आणि अर्धा चमचा मीठ घालूया आणि छान व्यवस्थित परतून घेऊया.
आता बघा कांदा छान भाजत आलेला आहे. आपण याच्यात आता काही मसाले घालून घेऊया. त्यासाठी मी इथं 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, 1 चमचा मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे आणि 1 चमचा काश्मीरी मिर्च पावडर. त्याच्यानंतर आहे ना आपल्याला ह्याच्यात पुदिना आणि कोथिंबीर घालायची आहे. फोडणीत अशी पुदिना कोथिंबीर घातली ना खूप छान सुगंध येतो आणि चव पण छान लागते. आता ह्या सगळ्याबरोबर आपले मसाले छान भाजून निघतील. बघा मसाले भाजून झालेले आहेत आता चांगले. आपण त्याच्यावर आता हे दही घालून घेऊया. दही घालायच्या आधी काय करायचं, गॅसची आच एकदम कमी करायची, नाहीतर तुमचा गॅस जर एकदम बारीक होत नसेल ना तर तुम्ही बंद केला तरी चालेल. आणि हे दही सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं, नाहीतर मग काय होतं दही फुटलं जातं. त्याच्यामुळे आपल्याला गॅसची आच एकदम कमी ठेवायची आहे आणि पटकन असं हलवून घ्यायचं. बघा आता दही कुठेही फुटलेलं नाही, सगळं व्यवस्थित छान मिक्स झालेलं आहे. तर आता सगळे मसाले व्यवस्थित छान भाजलेले आहे. आपण आता ह्या तांदळातलं पाणी काढलेलं आहे. अर्धा तास झाला होता तांदूळ ठेवून, तर आता त्यातलं सगळं पाणी काढलंय, हे आपण तांदूळ याच्यात घालून घेऊया. दही जर तुमचं जास्त आंबट नसेल ना तर तुम्ही काय करायचं, त्याच्यात अर्ध लिंबू पिळून घ्यायचं. आता दही हे आंबट होतं त्याच्यामुळं मी काय लिंबू पिळलेलं नाहीये. सगळं हे असं व्यवस्थित सगळा मसाला सगळीकडं तांदूळ आणि मसाला एकत्र व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. तांदूळ टाकला ना की गॅसची आच आपल्याला वाढवायची बरं का, नाही तर तुम्ही एकदम दही टाकताना बारीक ठेवली होती तशीच ठेवचाल. गॅसची आच आपल्याला वाढवून घ्यायची आणि मग तांदूळ हलवायचा आहे सगळा. आता याच्यावर आपण अजून थोडं कोथिंबीर आणि पुदिना घालून घेऊया आणि परत एकदा हलवून घेऊया. बिर्याणी बनायच्या आधीच बघा बिर्याणीचा सुगंध एकदम छान सुटलेला आहे. तर बघा आता ह्याच्यात मी आहे ना हा एक तांब्या पाणी घालते. हाच माझा बिर्याणी राईस होता लांबडा, त्याच्यामुळे आपण पाणी अंदाजेच घालूया, म्हणजे जास्त असा चिखलसारखा भात नाही व्हायला पाहिजे, एकदम सुट्टा सुट्टा व्हायला पाहिजे. आपल्याला तांदूळ बुडून एकदम थोडंसं वर पाणी राहीसारखं घालायचं आहे, म्हणजे भात एकदम असा बिर्याणी आपली सुट्टी सुट्टी होती, नाहीतर मग काय होतं बिर्याणी सगळी एकदम चिकट होऊन जाते. त्यासाठी तुम्ही एक तांब्या वापरला तरी चालेल. आता ही सगळी अंडी आपण ह्याच्यावर घालून घेतली. आता कुकरचं झाकण लावून 2 शिट्टे घेऊया आपण.
तर बघा, आपली बिर्याणी एकदम परफेक्ट झालेली आहे. फक्त 2 शिट्ट्यात ही बिर्याणी होते आणि पाण्याचं प्रमाण पण एकदम अगदी व्यवस्थित झालेलं आहे, त्याच्यामुळं बिर्याणी एकदम छान झालेली आहे. तर तुम्ही अशी बिर्याणी एकदा जरूर बनवून बघा. जेवणात काहीतरी थोडा वेगळेपणा असावा, त्याच्यामुळे जेवणसुद्धा थोडं जास्त जातं आणि घरच्यांनासुद्धा खूप छान वाटतं असं नवीन काही बनवल्यानंतर. तर ही रेसिपी जरूर बनवा आणि सबस्क्राईब करा.